श्रीगोंदा शहरामध्ये विविध ठिकाणी शिवजयंती अगदी उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यामध्ये जोधपूर मारुती चौक, श्रीगोंदा बायपास रोड, लक्ष्मीनगर, संत शेख मोहम्मद महाराज पटांगण आदी ठिकाणी शिवप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून शिवजयंतीची सकाळी सुरुवात केली. यामध्ये प्रामुख्यानं जोधपूर मारुती चौक आणि लक्ष्मीनगर इथे 2 दिवसांपासून विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यामध्ये लहान मुलांसाठी वक्तृत्व स्पर्धा, मॅरेथॉन स्पर्धा, महिला बाईक रॅली, डान्स स्पर्धा, व्याख्यानं तसेच इतर काही ठिकाणी डीजे लेझर शोचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. अनेक शिवव्याख्याते यांनी कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवत शिवाजी महाराजांचा इतिहास बालचिमुकलांपाशी मांडला आहे. यावेळी लक्ष्मीनगरमध्ये घेतल्या गेलेल्या व्याख्यान प्रसंगी तरुणांनी समजदारी, इमानदारी, जबाबदारी आणि खबरदारी या गोष्टी छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामधनं शिकल्या पाहिजे, तर पूर्वीचा इतिहास पाहून समतेचं राज्य निर्माण व्हावं अशी अपेक्षा व्याख्याते खरसडे यांनी व्यक्त केली आहे. शिवाजी महाराज जयंतीनिमित्त संपूर्ण शहर छत्रपती शिवाजी महाराज की जय या जयघोषामध्ये दुमदुमून गेलं होतं. यावेळी अनेक बालकलाकारांनी शिवाजी महाराजांची वेशभूषा परिधान केली होती आणि या कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद घेतलाय. सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.